नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या रविवारी पुन्हा एकदा विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळी यांची गाडी येते. मित्रांनो, पुन्हा एकदा का म्हणतोय की काल शुक्रवारी कालच शुक्रवारी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजूभाऊची एक गाडी चाळीसगावला उतरलेली आहे, जिच्यामध्ये नव्वद शेळ्या होत्या. नव्वदपैकी मित्रांनो तीस शेळ्या ह्या आज विकल्या गेलेल्या आहेत. तिच्यामधल्या अजून साठ शेळ्या आणि ह्या गाडीमध्ये मित्रांनो अजून अडुसष्ट शेळ्या, टोटल मित्रांनो साठ आणि साठ एकशे वीस आणि त्या आठ एकशे अठ्ठावीस शेळ्या प्लस वीस पाठी एक बोकड. मित्रांनो, एकदम होलसेलमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहे. जसे की आपण सांगतो, विजूभाऊ वेळे यांच्या दर आठवड्याला दोन काठेवाडी शेळ्यांच्या गाड्या उतरत असतात. तर त्याच पद्धतीत मित्रांनो कालच गाडी उतरलेली आहे, आजचा गॅप दिलेला आहे आणि परत आता उद्या रविवारी गाडी उतरते. तर मित्रांनो, दोघी गाड्या मिळून तुम्हाला जवळपास एकशे अठ्ठावीस शेळ्या, वीस पाठी आणि एक बोकड घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, त्या गाडी आणि ह्या गाडीत या गाडीमध्ये जबरदस्त टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. ती जी गाडी तुम्ही पाहिली तिच्यापेक्षा जबरदस्त टॉप क्वालिटी ह्या गाडीमध्ये मित्रांनो शेळ्या येणार आहेत. त्या गाडीमध्ये जनलेल्या जास्त होत्या आणि ह्या गाडीमध्ये मित्रांनो गाभणी जास्त असणार आहेत. अडुसष्टमध्ये मित्रांनो फक्त आठच शेळ्या जनलेल्या आहेत. साठ शेळी गाभणे या गाडीमध्ये येणार आहेत, ते पण फुल तोलावरच्या. तुम्ही व्हिडिओमध्ये तुमची नजर ठेवा आणि फक्त कान माझ्यापाशी ठेवा, मी काय सांगतोय. तर मित्रांनो, टोटल ह्या गाडीमध्ये अडुसष्टचं माप आहे, एक बोकड आहे आणि जी कालची जी गाडी आलेली त्याच्यामध्ये नव्वद माप होतं टोटल. नव्वदमध्ये मित्रांनो साठ शेळी अजून आहेत, तीस शेळी त्यांनी विकली आणि वीस फडकर पाठी आहेत. जर घ्यायचे असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी उद्या रविवारी बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आठ नऊ वाजेच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. अधिक माहितीसाठी विजूभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर घ्या. तुम्हाला त्या गाडीचा एक्झॅक्ट जो टाईम असणार आहे तो टायमिंग सांगतील. किमती काय असणार आहे मित्रांनो, टोटल एकशे अठ्ठावीसचं माप आहे. एकशे अठ्ठावीस शेळींमध्ये काय किमती असतील हे तुम्हाला तेच सांगतील की काय किमतीने तुम्हाला शेळ्या भेटतील. कारण की मित्रांनो ते नेहमीच म्हणतात की आपल्यापाशी होलसेलमध्ये काम आहे. कारण की आठवड्याला दोन गाड्या मित्रांनो जवळपास काल कालच्या गाडीचे नव्वद आणि ह्या गाडीचे अडुसष्ट एवढं माप तुम्हाला आठवड्यामध्ये घ्यायला भेटणार आहे. तर नव्वदपैकी तीस विकल्या, साठ आहेत आणि या अजून अडुसष्ट येत आहे मित्रांनो नवीन जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो या शेळ्या इथं येत आहे, तुम्हाला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, हे रात्रीचे सौदे बघा तुम्ही, विजूभाऊ वेडे हे रात्रीचे सौदे चालू आहे बघा, लाईट लावून रात्री त्यांच्या घरी जाऊन मित्रांनो हा सौदा चालू आहे, बघू शकतात तुम्ही. मित्रांनो, त्यांचा जो मोबाईलची क्लॅरिटी आहे ते पाहिजे तशी वस्तू दिसत नाही आहे, पण तरीही क्वालिटी ही जी कालची गाडी आलेली त्या कालच्या गाडीपेक्षा मित्रांनो टॉपची गाडी ही असणार आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. नऊ मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. नऊ मिनिटामध्ये तुम्हाला पूर्ण क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, हे शेळी पालक आहे वाटतं, शेळी पालक आहे दलाल माहीत नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकतात.
हे बघा मित्र, त्यांच्याशी काहीतरी गप्पा चालू आहे, पण तो आवाज मित्रांनो म्यूट करावा लागतो, कारण मग त्यांचा आवाज कसा असं आपल्याला पण बोलावं लागतं, पूर्ण माहिती द्यावी लागते त्याच्यामुळे. हे बघा क्वालिटी परत पूर्ण मित्रांनो एकच नंबर माप आहे, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे, तुम्ही पाहू शकतात. हे बघा खाली कासी एकदम पॉवरफुल शेळ्या मित्रांनो, जबरदस्त पॉवरच्या शेळ्या येत आहे. ही जी अडुसष्टचे माप आहे मित्रांनो, अडुसष्ट काय माहिती का, अडुसष्ट गाय आता कालच्या गाडीमध्ये नव्वद आणि या गाडीमध्ये अडुसष्ट का बरं माहिती का, कारण की या गाडीमध्ये शेळ्या तशा मापाच्या उंच पूर्ण फुल मापाच्या शेळ्या मित्रांनो याच्यामध्ये, म्हणून शेळ्या कमी बसतात. हे बघा हे माप आहे मित्रांनो, खाली पावर बघा एकदम म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील, तोलावरच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार. बघा या शेळ्या एक नंबर क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील, जबरदस्त क्वालिटी आहे. हे बघा शेळींची क्वालिटी, तर पाहू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे मित्रांनो. हे बघा टोटल अडुसष्टचं माप आहे, फुल डबल हड्डी मित्रांनो, पॉवरफुल शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. या बघा शेळ्या वगैरे एकच नंबर मित्रांनो. विजू भाऊ जबरदस्त क्वालिटीमध्ये खरेदी करत असतात नेहमीच, फुल दाम टाकून मित्रांनो. मित्रांनो विषय असा आहे, चाळीसगाव म्हटल्यावर ज्याच्याकडे क्वालिटी त्याचाच माल विकला जातो, हा विषय. म्हणून चाळीसगावचे जे पण आता हे व्यापारी विजू असतील तर मित्रांनो दाम टाकायला बाजारमध्ये बिलकुल घाबरत नाही, कारण की माहिती आहे आपल्यापाशी क्वालिटी आली तर आपल्यापाशी गिऱ्हाईक क्वालिटी बरोबर घेते. म्हणून मित्रांनो क्वालिटीमध्ये काम चालत असतं चाळीसगावमध्ये. जी क्वालिटी तुम्हाला त्या चाळीसगावमध्ये बघायला भेटेल का, ती काठेवाडी शेळीची क्वालिटी आता तुम्ही पाहता जे, बाकी सांगायचं कामच नाही तुम्हाला, ती क्वालिटी कुठे बघायला भेटणार नाही. कारण की मित्रांनो जे बरेच व्यापारी आहेत यांचं म्हणणं आहे की चाळीसगाववाल्यांनी जंगल गरम केला. जंगल गरम केला याचा अर्थ असा की चाळीसगावचे व्यापारी काठवाडमध्ये खूप किम काही पण किमती टाकून बकऱ्या घेत आहेत, असं इतर जे व्यापारी त्यांचं म्हणणं आहे. अगोदर एवढा व्यापार ग जंगल गरम नव्हता. याला कारण असं आहे मित्रांनो की जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो की चाळीसगावमध्ये एवढं कस्टमर येतं आहे की ज्या व्यापाऱ्यांच्या महिन्या वर्षाला दहा गाड्या राहायच्या, आज त्यांच्या दोन महिन्यात दहा गाड्या होत आहे. महिन्याला चार चार पाच पाच, विजूभाऊच्या महिन्याला मित्रांनो सात आठ गाड्या असतात. तर याच्यामुळे त्यांना जो माल लागतोय, त्यांची जी बारा महिन्याची जी खरेदी चालू आहे, पहिले सीझन वाईज चालायची, बाकी सीझन बंद राहायची, पण आता बंद करता आलं नाही. आता बघा ही लोकल चालू आहे, त्याच्यामुळे चाळीसगावच्या व्यापाऱ्यांपाशी कस्टमर आहे म्हणून ते तिथं काही पण दाम टाकून तिकडनं खरेदी करत आहे. म्हणून चाळीसगावच्या व्यापाऱ्यांनी जंगल तिकडे गरम केलेलं आहे असं इतर व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. ही जी क्वालिटी पाहता मित्रांनो, ह्या क्वालिटीसाठी दाम टाकावा लागतो. आता बऱ्याच लोकांना वाटतं की चा गुजरातमध्ये लय फुकट आहे. मित्रांनो जो फुकट राहिला तर तुम्ही एक सौदा पाहिला, रात्रीचा सौदा आहे, तर रात्री सौदा केले नसतं लोकांनी, किंवा खूप माल आहे असं माल खूप असतो, पण जो माल आपल्या ग्राहकांना पाहिजे तो माल महत्त्वाचा आहे. आता शेळी तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहिलं दुसरं तिसरं चौथं पाचवं गण दहा बारावे तर चौदावे तर करत असते, जशी खानपीन असली तशी चौदावे तरी करते.
बरोबर. तर मी तर काय अजून चौदा वेतं म्हणजे तेवढी शेळी मी पाहिलेली नाही वयस्कर, सांगायचा अर्थ असं, कारण की आपण जे चॅनलचं काम करतोय त्याच्यामध्ये पहिलं दुसरं तिसऱ्या वेतापर्यंत किंवा जास्तीत जास्त चौथ्या वेतापर्यंत व्यापारी शेळ्या आणत असतात. चौथ्याची एक दोन पूर्ण गाडीमध्ये असते फक्त, का बरं? कारण की सौद्यामध्ये घ्यावं लागतं. आता बघा या पूर्ण दुसऱ्या वेतातल्या आहे, एकदम जवानीच्या आहे बघा, पाहू शकता तुम्ही बघा, पहिलं दुसरं पहिलं दुसऱ्या वेतातल्या शेळ्या आहे मित्रांनो. बघा शिंगडी बघा, एकच नंबर क्वालिटी आहे, एकदम जवानीचा माल आहे. तर माल भरपूर आहे. शेळी ही जे लोक म्हणतात का आठ हजारला दहा हजारला बारा हजारला शेळी आहे मित्रांनो, तो माल हा नाही, तो माल त्या निम्मर माल वेगळ्या शिंगडीचा, गोल शिंगडीचा एकदम मोठा फिरक्या, तो माल तो वेगळा आहे मित्रांनो, हा माल वेगळा आहे. जसं मशीनमध्ये मित्रांनो पंचवीस तीस हजाराची म्हैस असते आणि दोन अडीच लाखाची म्हैस असते, त्या पद्धतीत मित्रांनो प्रत्येक जनावरांमध्ये टॉप आणि टॉप मॉडेल आणि बॉटम म्हणजे दोघी असतात मित्रांनो, टॉपचा आणि बॉटमचा माल दोघी असतो प्रत्येक जनावरांमध्ये. आणि जे चाळीसगावच्या व्यापाऱ्यांना जी खरेदी करायची सवय पडली, जे विजूबांना जी सवय पडलेली ती टॉपची खरेदी करायची सवय पडलेली, ते टॉपची खरेदी मित्रांनो करत असतात. माझा थोडा गळा बसलेला आहे कारण की मित्रांनो रोजचे एवढे व्हिडिओ बोलून बोलून पूर्ण गळा बसून गेलेला आहे. हे बघा तुम्ही पाहू शकतात, ही क्वालिटीसाठी मित्रांनो दाम टाकावं लागतात. ही लोकल आहे, पूर्ण शेळ्या खेडोपाडी फिरून सौदा करून, सौदा झाल्यानंतर ही पिकअपमध्ये शेळ्या एका जागेवरती भरून आणि मग ती आयसर भरली जाते. तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, आयसरचा पण व्हिडिओ तुमच्या लक्षात येईल. आता ही बघा पिकअप आहे, पिकअपमधून शेळ्या उतरवतील आणि आता आयसर आणतील, आयसरमध्ये शेळ्या चढ चढवतील. तो म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये खरेदी कशी झाली, लोकल कशी झाली, त्याच्यानंतर डायरेक्ट लोडिंग करून गाडी आपल्याकडे अनलोडिंग कशी होईल, टोटल पुरेपूर्ण माहिती मित्रांनो आपल्या चॅनलवरती काठेवाडी शेळींची पाहायला भेटते. ही बघा आयसर, तो मयूर बघा, मयूर भाऊ तिकडे गाडीवरती उभी आहे, गाडी धक्क्याला लावली बघा तिथं. हे बघा आता यांना आज धक्का भेटला आहे म्हणून एकदम शेळ्या सहज चढल्या असतील. आणि जर मित्रांनो धक्का नाही भेटला तर यांना उचलून उचलून एवढ्या पूर्ण शेळ्या साठ सत्तर शेळी वरती टाकावं लागते. बघा गाडी कशी पॅक झालेली आहे. आता जे मयूर भाऊ आहे ते मयूर भाऊ गाडीतच थांबतील आणि गाडीत थांबल्यानंतर एकही शेळी बसू देणार नाही. हे बघा अशा पद्धतीत. आणि जोपर्यंत गावाच्या बाहेर गाडी निघत नाही, म्हणजे हायवेला गाडी लागत नाही, तोपर्यंत दोन माणसं गाडीमध्ये पाहिजेत, नाही तर शेळ्या पडत असतात, दोन माणसं राहतात. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.